हॅलो गाईज, तुम्ही सर्व कशा आहात? I hope की तुम्ही सर्व चांगले असाल. आज मी खूप मस्त कंटेंट आणला आहे, तुम्हाला कळालंच असेल. तर चला तर मग, हे बघा माझा अवतार आणि थोडीशी आपली रेसिपी पुढे गेलेली आहे. हे बघा, इथं आपण शिजायला घातलेलं आहे आणि हे बघा, मी दडपाचा डब्बा आणायला गेलते, त्यामुळे जरासं पुढं गेलं. हे बघा गाईज, इथं आपण पाणी तापवायला ठेवलेलं आहे, म्हणजे आता टाकायला बरं. आणि आपल्या चुलीला पण चांगला ताव बसलेला आहे. ए टिटे, इकडं बघ, टिटे इकडं बघ, फोटो काढूया तुझा, इकडं बघ.
मला सोडा येतात घे, मी येतो. मला नको काय मी
तेच की, हलवलं का नाही?
नको, भांडं पडेल.
इकडे तिकडे गरम पाणी आहे, जाऊ नको तिकडे, मम्मी मम्मी करत.
तू जरा शांत होती ते.
मावशी असं येईल बघ तिकडे.
चिची चिजू दे.
हे बघा, इथं आपलं मिक्स.
तिचा नवरा आमचा.
कोथमीर पाहिजे वरनं.
हो का, तुम्हाला मी म्हणताला ना, असं काही तर आमच्या घरात मटणाचं वगैरे बेत असला की बघा मांजरं नुसती पडूनच असतात. तुम्ही काय करत आहात?
मी कांदा भाजत आहे.
कशासाठी?
भातासाठी.
आणि इकडे काय चालू आहे?
ते भातासाठी गरम पाणी ठेवलं.
हे कशात घालायचंय?
भातात.
भातात घालायचंय. होय, हे बघा, हा आहे आपला भात.
इंद्रायणी नाही, बासमती, बासमती.
बासमती. तुम्ही दरवेळी ॲडव्हर्टाईज करत असता भाताची.
येस, मी ॲडव्हर्टाईज करते भाताची.
आणि यावेळी
बासमतीच्या.
बरोबर. कशात? हे जात आहे आपलं तेल.
कांदा तळलेलाच केलाय.
म्हणजे भाताचा मसाला कुठं आहे?
फ्रीजमध्ये वाटतं. काय टाकलंस ग ते?
खडा मसाला.
खडा मसाला का? आता जात आहे आपला कांदा. थोडा कांदा टाकलाय, थोडा कांदा ठेवलेला आहे.
तळलेला आहे. साध्या पद्धतीने चालू आहे.
हां, साध्या पद्धतीने चाललं आहे.
मसाला भात, कोल्हापुरी पद्धतीचा मसाला भात.
हां, कोल्हापूर पद्धतीचा मसाले भात.
कांदा भाजत आलाय, जरा टोमॅटो टाकूया.
हां, टोमॅटो जात आहे आता.
कोथिंबीर घातली आहे.
हां, कोथिंबीर.
त्यातल्या आता मटकीची भाजी थोडीशी कर.
चालते की.
तिला भाजून द्यायची चांगली.
ते बघा, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चालेल म्हणल्यानंतर लावलेलीच का काय असं वाटतं.
लावलेलीच होती तुमची.
हे बघा, तांदूळ गेला आपला. हां. हा आहे तो काय बरं.
धनिया पावडर.
हां, धनिया पावडर आहे. गरम मसाला. इकडचं आता गरम पाणी तापलेलं आहे. आता त्यात टाकायचं आहे आपल्याला पाणी ओतायचं आहे म्हणजेच.
बंद कर जरा थोडीशी.
हां, आता उकळी फुटू द्यायची ना भाताला.
चला, आता आपण बाहेर काय चाललंय बघूया. नंतर खायला बघ जरा तुझ्या.
शिजले काय ग?
शिजा लागले थांब. मऊ पडू दे म्हणजे
इकडं यांची हेअरस्टाईल चालली आहे. आता ना आपण रशाला मसाला भाजणार आहे. हे बघा, तेल टाकलेलं आहे आणि भात झालेला आहे आपला. वाव. तेल अजून वाढवलं आहे. कांदा टाकलेला आहे. काय काय आहे मसाल्यात?
सगळं आहे, खोबरं, तीळ, टोमॅटो, कांदा भाजलेला चिचून घेतलेला आहे.
कोथमीर, आता टाकलेला आहे.
मी टाकत आहे आता.
हां, चटणी मीठ टाकायचं आहे आता.
मी मसाला चटणी.
हां.
चिकनचा मसाला आहे. आमच्याकडे आता मटणाचा मसाला अवेलेबल नाही म्हणून आम्ही चिकनाचा मसाला टाकला आहे. मटणाचा मसाला नाही आहे ना.
हळद आणि लाल तिखट थोडंसं कलरवालं.
लाल मिर्च. हां.
मीठ. मीठ बघून टाकायचं नंतर. थोडं मगाशी घातलेलं आहे.
त्यामुळे हां.
थोडंसं मीठ बघून टाकायचं.
ही गेलेली आहे आलं लसणाची पेस्ट. Mix mix. आता हे जरा भाजू द्यायचं का?
भाजू द्यायचं आता.
हे बाजूस तोपर्यंत आपण बाहेर काय चाललं आहे बघून येऊया.
बाहेर काय नाही, आता हेच बाहेर नेणार आहे.
हेच बाहेर नेणार आहे का? हे बघा, सगळेजण इथे पिक्चर बघत बसलेल्या.
तुम्ही बाहेर आत काय आला सगळ्याजणी?
आता काय करायलाय?
भाकरी बनवायला मी आता.
आता भाकरी चालली आहे. सुकं झालं?
तो झालं.
झालं. तो मसाला होता, अरे देवा, तो मसाला होता ना, आम्ही पण गरम करून घेतलेला, त्यातच आपण मटण टाकलं आहे.
भाकरी झालेली आहे.
गाईज, हे बघा, आमच्या घरापासून आकाशी पाळणा दिसतो. एक मिनिट.
तेवढं गच्च भरून करतो.
हे बघा, एकदम थोडा दिसतो.
कारण कसं आहे, भाकरी चुरून बिरून खात्यात करतात अगं.
इथं मी रस्सा टेस्ट करत आहे.
आता ह्याच्या SMचं बघतो.
रस्सा तर एकदम भारी झालेला आहे. आणि आता आपण भाकऱ्या करणार आहोत. चुलीवर तवा ठेवलेला आहे. हे बघा बघा, इकडे यांचं चाललं आहे वेणी. कुठली वेणी घालणार आहे चिने? ही बघा, चिनी आहे.
काय घालतायचे
चिनीला दाखवायचीच राहिली.
ते आणि
हा हा चांगलाच ताव बसलाय की.
भाकरीला ते ताव बसलाय आता.
होय, आता भाकर चांगली.
जाळण मग अशी हे लाकूड लावायला पाहिजे.
ह्या लाकडाला चांगलाच ये जोर आहे. इथे बघा, भाकरी आपण टाकलेली आहे तव्यावर.
भाजा लागले मला हाताला. इकडं तिकडं करायला लागले भाकरी.
आज का गं म्हणाली अस. इथं बघा किती भाकऱ्या बनल्या ग, दोन भाकऱ्या बनलेल्या.
हे इथं.
गाईच, आता मी यात्रेत जाणार आहे. चलो तो फिर तयार होते. हे बघा गाईच, आता आम्ही चाललेलो आहोत. दिदे कम्प्लीट.
या, ऑफकोर्स गाईज, आम्ही ट्विनिंग केलंय गाईज.
हे बघा कस दिसत आहोत आम्ही.
कसं दिसत प्लीज कमेंट करून नक्की सांगा.
खूप छान दिसत आहोत आम्ही.
आणि व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
होय, करा करा.
पप्पा घेतात की.
हे बघा गाईज, आम्ही यात्रेत चाललेलो आहोत. <laughs>
गाईज, आम्ही चाललो आहोत. हे पहा. आम्हाला यायला खूप वेळ झालेला आहे, 9:30 झालेले आहेत.
जाणार आहे, थांब. चल घे की पुढे की.
गाईज, आम्ही यात्रेमध्ये आलेलो आहोत. हे पहा. आणि हे बघा, हिने गाडीतनं वगैरे उतरायचं चाललेलं आहे. गाईज, आम्ही बसलेलो आहोत ब्रेक डान्स मध्ये. हे बघा. Oh my God, jump से गॉड. गर्दी खूप आहे गाईज, त्यामुळे मला व्लॉग करणं एकदम कठीण जात आहे. Oh my God. Guys, आम्ही आता ह्या पाण्यात बसणार आहोत. ह्या पाण्याचं नाव नाही माहित, पण आम्ही ह्या पाण्यात बसणार आहोत. गाईज, आम्ही आता ड्रॅगन मध्ये जाणार आहोत. खूप मला याच्यात खूप भीती वाटते, तुम्हाला माहितीच आहे, मी दरवर्षी बोलते, ह्या पाण्यात सर्वात जास्त भीती वाटते. गाईज, आम्ही जात आहोत आता. Oh my God. कसं वाटायलंय? छान छान वाटायला लागले. गाईज, आम्ही जात आहोत आता. ओ my God, डर लग रहा है भाई साहब. दुसऱ्या राऊंडला जाऊया.
दुसऱ्या राऊंडला जाऊया.
दुसऱ्या राऊंडला जाऊया, कारण हे फुल झालेलं आहे. गाईज, फक्त 3 पाण्यात बसून टायमिंग झाली आहे 11 आणि आता बंद व्हायला लागले, त्यामुळे आम्ही घरी चाललो आहोत. कसं वाटलं? कसं वाटलं?
खूप भारी, खूप मस्त वाटलं.
वाटलं ना? आता आम्ही जरा मेकअपच्या स्टॉलकडे चाललो आहोत. चला तर मग. हे बघा, आम्ही टिटूला घेत आहोत. टिटू झोपली आहे. टिटूला आम्ही आता खेळणी घेत आहोत, म्हणजेच की फुगवलेले बलून.
कर्नाटक की मग सरळ.
कोणाटा नको.
हे बघा, आम्हाला जेवायला खूप वेळ झाला होता आणि हे बघा, आम्ही सगळी जेवत होतो. तर चला तर मग मी आता टेस्ट करून सांगते की कसं झालं आहे. तर खाण्याच्या आधीच सांगते की खूप मस्त झालं असणार आहे आणि खाऊन झाल्यावरही सांगते खूप छान झालेलं आहे.
आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.